नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात दिल्ली येथे संपन्न झालेल्या साहित्य संमेलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
दिल्ली येथे संपन्न झालेल्या साहित्य संमेलनात मावळ तालुक्याचे लेखक संजय जगताप यांच्या लेखावली या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतेच पार पडले. छत्रपती शिवाजी महाराज साहित्यनगरी दिल्ली येथे हे संमेलन संपन्न झाले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संमेलनाचे उद्घाटन केले. स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार तर संमेलनाध्यक्ष म्हणून डॉक्टर तारा भवाळकर व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या साहित्य संमेलनातील कविकट्टा मंचावर साहित्यिक संजय जगताप लिखित आई विश्वची सारा या कवितेचे सादरीकरण झाले. प्रकाशन मंचावर संजय जगताप लिखित लेखावली प्रवास एका लेखणीचा या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. पुस्तकाचे प्रकाशन अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे सदस्य राजन लाखे यांच्या हस्ते झाले. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे रवींद्र बेडकिहाळ, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे सदस्य डॉक्टर मनोज वराडे, गोमंतक साहित्य मंडळ गोवाचे कोषाध्यक्ष राजमोहन शेट्टे आणि दिल्ली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन काव्यकट्टा समन्वयक गोपाळ कांबळे उपस्थित होते. संजय जगताप यांनी आपले साहित्यिक व शैक्षणिक क्षेत्रातील अविस्मरणीय अनुभव लेखावली या पुस्तकात रेखाटले असून त्याचा इतरांना प्रेरक म्हणून वापर होणार आहे. दिल्ली येथील मान्यवर संसदेचे निदेशक साहित्यिक डॉक्टर अनुज कुमार यांनी या पुस्तकासाठी प्रस्तावना लिहिली आहे. भारतीय आयुष मंत्रालय सदस्य व साहित्यिक डॉक्टर राजाराम त्रिपाठी व कला सांस्कृतिक मंत्रालय सदस्य डॉक्टर अपर्णा गोसावी यांनी या पुस्तकासाठी शुभेच्छा संदेश दिला आहे.
पृथ्वीवरच्या प्रत्येक आईस वाहिलेली कविता आई विश्वाची सारा. गगनाचा ठाव घेई जननीचा हा निवारा, गगनाचा ठाव घेई जननीचा हा निवारा, आठवते मजाई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा. चिमण्या ओठी देई कष्टाचा चारा, चिमण्या ओठी देई कष्टाचा चारा, बरसविल्या तुझ्यासाठी घामाच्या रे धारा. घडवी आयुष्य आमचे, घडवी आयुष्य आमचे स्वतःवर निखारा, आठवते मजाई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा. काया सांगतेही हृदयी शब्द झरा, काया सांग देई हृदयी शब्द जरा, मनी कठोर जरी ममता रूपी गारा, जिजवून देह सारा, जिजवून देह सारा, आवरी प्रपंची पसारा, आठवते मजाई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा. आईच्या कुशीत भीतीला न थारा, आईच्या कुशीत भीतीला न थारा, काट्यातही फुलतो हा निश्चयी फुलोरा, जशी आठवते माय हंबरत्या वासरा, आठवते मजा आई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा. जगी नसे अशी शाळा विद्येचा हा तारा, जगी नसे अशी शाळा विद्येचा हा तारा, अक्षराच जोडीला जीव शोषित अज्ञानी वारा, भेटणार ना असा गुरु, भेटणार ना असा गुरु, विद्यापीठे किती उभारा, आठवते मजाई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा. रावळी मंदिरी माझा एकची असे नारा, रावळी मंदिरी माझा एकची असे नारा, आईच सर्व ठाई हिंडलो किती दारा, आईच सर्व ठाई हिंडलो किती दारा, निर्मिले विश्व ज्या जयाने, निर्मिले विश्व जयाने, त्या ईश्वरा विचारा, आठवते मजाई माझा विश्वची सारा, माझा विश्वची सारा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.